हनीमूनसाठी निघालेलं एखादं जोडपं, आपल्या परदेशात शिकणाऱ्या मुलीला भेटायला निघालेले वडील, नव्या संधींच्या शोधात निघालेले तरुण व्यावसायिक. एका विमानात फक्त प्रवासी नसतात, तर त्यात असतात शेकडो स्वप्न, हजारो कहाण्या आणि त्या प्रत्येकाशी जोडलेली हजारो कुटुंब. पण काय होतं जेव्हा ही सगळी स्वप्न, या सगळ्या कहाण्या विमानाने आकाशात झेप घेतल्यानंतर अवघ्या काही मिनिटात आगीच्या एका भयंकर लोळात, धुराच्या काळ्या ढगात विरून जातात? आज बारा जून दोन हजार पंचवीस रोजी गुजरातच्या अहमदाबादमध्ये नेमकं हेच घडलं. एअर इंडियाच्या विमानाचा झालेला भीषण अपघात ही केवळ एक दुर्घटना नाही, तर हा आहे आपल्या देशाच्या काळजाचा ठोका चुकवणारा एक राष्ट्रीय आघात. अहमदाबादहून लंडनला निघालेलं दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन उड्डाण करणारं विमान टेक ऑफ नंतर अवघ्या पाच मिनिटात एका दाट लोकवस्तीच्या परिसरात कोसळलं. या दुर्घटनेनंतरचे दृश्य मन हेलावून टाकणारे आहे. काय घडलं नेमकं त्या शेवटच्या काही मिनिटात? हा अपघात का झाला? यात कोण कोण प्रवास करत होतं आणि या भीषण दुर्घटनेनंतर आता काय परिस्थिती आहे? आज आपण आजच्या व्हिडिओतून विमान अपघाताच्या प्रत्येक क्षणाचा, त्यातील प्रत्येक तपशिलाचा आणि त्यातून निर्माण झालेल्या अनेक गंभीर प्रश्नांचा अत्यंत सखोल आणि संवेदनशीलपणे आढावा घेऊया. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. आज दुपारी अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सगळं काही सुरळीत सुरू होतं. एअर इंडियाचं विमान क्रमांक A I one seven one लंडनच्या गॅटविक विमानतळावर जाण्यासाठी सज्ज होतं. हे बोईंग कंपनीचं सातशे सत्त्याऐंशी ड्रीमलायनर विमान होतं, जे जगातल्या सर्वात आधुनिक आणि सुरक्षित विमानांपैकी एक मानलं जातं. हे विमान अकरा वर्ष जुनं होतं. विमानात दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्स असे एकूण दोनशे बेचाळीस जण होते. या प्रवाशांमध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, चार पोर्तुगल आणि एका कॅनडाच्या नागरिकाचा समावेश होता. विमानाचं सारथ्य करत होते कॅप्टन सुमित सबरवाल, ज्यांना तब्बल आठ हजार दोनशे तासांच्या उड्डाणाचा दांडगा अनुभव होता. ते एक लाईन ट्रेनिंग कॅप्टन होते, म्हणजे ते इतर वैमानिकांना प्रशिक्षण देण्याइतके अनुभवी होते. त्यांच्यासोबत होते फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर, ज्यांना बाराशे तासांचा उड्डाणाचा अनुभव होता. म्हणजे कॉकपिटमध्ये अनुभवाची कोणतीही कमतरता नव्हती. दुपारी साधारणपणे एक वाजून एकतीस मिनिटांनी या विमानाने धावपट्टीवरून आकाशात झेप घेतली, पण हा प्रवास काही मिनिटाचाच ठरला. उड्डाणानंतर काही क्षणातच वैमानिकाला विमानात काहीतरी गंभीर बिघाड झाल्याची जाणीव झाली. त्यांनी तात्काळ जवळच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलला एक आपत्कालीन संदेश पाठवला, मेडे मेडे मेडे. विमान उड्डाणाच्या जगात मेडे हा शब्द तेव्हाच वापरला जातो जेव्हा संकट अत्यंत गंभीर असतं आणि विमानातील प्रवाशांच्या आणि क्रूच्या जीवाला थेट धोका असतो. जसं की विमानाचं इंजिन निकामी होणं, विमानाला आग लागणं किंवा इतर कोणतीही मोठी तांत्रिक अडचण. मेडे हा फ्रेंच शब्द मायडरवरून आला आहे, ज्याचा अर्थ होतो मला मदत करा.
हा कॉल मिळाल्यानंतर नियंत्रण कक्ष त्या विमानाला सर्वोच्च प्राधान्य देतो आणि त्याला वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतो. कॅप्टन सबरवाल यांनी हा मेडे कॉल केला. त्यानंतर त्यांचा नियंत्रण कक्षाशी संपर्क पूर्णपणे तुटला आणि काही क्षणातच दुपारी साधारणपणे एक वाजून चाळीस मिनिटांनी ते विमान विमानतळाजवळच्याच मेघानीनगर या दाट लोकवस्तीच्या परिसरात एका रुग्णालयाच्या निवासी डॉक्टरांच्या हॉस्टेलच्या इमारतीवर कोसळलं. हे विमान नुकतंच उड्डाण करत असल्याने त्यात लंडनपर्यंतच्या प्रवासासाठी जवळपास सव्वा लाख लिटर इंधन पूर्ण भरलेलं होतं. त्यामुळे विमान जमिनीवर आदळताच एका प्रचंड मोठ्या स्फोटाने संपूर्ण परिसर हादरला. आकाशात काळ्या धुराचे मोठमोठे लोट उसळले, जे अनेक किलोमीटर दूरवरूनही दिसत होते. विमान ज्या इमारतीवर कोसळलं त्या अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलच्या निवासी डॉक्टरांच्या हॉस्टेलची इमारत पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. या घटनेत इमारतीतील पंधरा डॉक्टर जखमी झाल्याची माहिती आहे. विमानाचा अपघात इतका भीषण होता की त्याचे बहुतेक भाग जळून राख झाले होते. घटनास्थळावरील दृश्य अत्यंत विदारक होतं. सगळीकडे गोंधळाचं आणि भीतीचं वातावरण होतं. बचाव कार्यासाठी N D R F, B S F, अग्निशमन दल आणि पोलिसांची पथकं तातडीने दाखल झाली. जखमींना रुग्णालयात नेण्यासाठी ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आला आणि जवळच्या सिव्हिल हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टरांच्या रजा रद्द करण्यात आल्या. पण हा अपघात इतका मोठा होता की बचाव कार्याला मोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागत होतं. दुपारी तीन वाजेपर्यंत पन्नास जणांचे मृतदेह हाती लागले होते आणि शंभरहून अधिक प्रवाशांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात होती. या दुर्घटनेतील प्रवाशांमध्ये एक अत्यंत महत्त्वाचं नाव होतं, ते म्हणजे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं. ते आपल्या मुलीला भेटण्यासाठी याच विमानाने लंडनला जात होते. त्यांचा बिझनेस क्लासमधील सीट क्रमांक बारा होता. याचा बोर्डिंग पासही समोर आला आहे. त्यांच्यासोबत काय झालं याबद्दल सुरुवातीला कोणतीही माहिती नव्हती, ज्यामुळे संपूर्ण देशाची चिंता आणखी वाढली होती. या विमान अपघाताचे हादरे केवळ जमिनीवरच नाही तर देशाच्या आणि जगाच्या आर्थिक बाजारातही बसला आहे. एअर इंडिया ही टाटा ग्रुपच्या मालकीची कंपनी असल्याने अपघाताची बातमी समोर येताच शेअर बाजारात एकच खळबळ उडाली. टाटा ग्रुपच्या सर्व मोठ्या कंपन्यांचे शेअर्स जसं की T C S, Tata Steel, Tata Motors, Tata Power हे सगळे धडाधड कोसळले. टाटा इन्व्हेस्टमेंटमध्ये कॉर्पोरेशनचा शेअर तर तब्बल चार टक्क्यांनी घसरला. याचा परिणाम फक्त टाटा ग्रुप पुरता मर्यादित राहिला नाही. इंडिगो आणि स्पाइसजेट सारख्या इतर विमान कंपन्यांच्या शेअर्समध्येही मोठी घसरण झाली. इंडिगोचं बाजारमूल्य एका दिवसात जवळपास साडेसात हजार कोटी रुपयांनी घटलं. या अपघाताचा परिणाम आंतरराष्ट्रीय पातळीवरही दिसला. हे विमान बोईंग कंपनीचं असल्याने अमेरिकेतील शेअर मार्केटमध्ये प्री ट्रेडिंगमध्येच बोईंगच्या शेअरमध्ये आठ टक्क्यांची मोठी घसरण झाली. एका अपघातामुळे गुंतवणूकदारांमध्ये किती भीती आणि संभ्रम निर्माण होतो याचं हे एक मोठं उदाहरण आहे. आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की हा अपघात नेमका का झाला?
अत्याधुनिक मानल्या जाणाऱ्या बोईंग सातशे सत्त्याऐंशी ड्रीमलायनर विमानात इतका मोठा तांत्रिक बिघाड कसा झाला? काही प्रत्यक्षदर्शींच्या मते विमानाने एका इमारतीला धडक दिली आणि मग स्फोट झाला. हे नेमकं कशामुळे घडलं? विमानाचं इंजिन निकामं झालं होतं का, की मग यामागे आणखी काही कारण आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता नागरी विमान वाहतूक महासंचालनालय डी जी सी ए आणि इतर तपास यंत्रणांच्या सखोल चौकशीतूनच समोर येतील. विमानाचा ब्लॅक बॉक्स आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर मिळाल्यानंतर त्या शेवटच्या काही क्षणांमध्ये नेमकं काय घडलं होतं, वैमानिकांमधला संवाद काय होता हे स्पष्ट होईल. एका क्षणात दोनशे बेचाळीस आयुष्य आणि त्यांच्याशी जोडलेली हजारो कुटुंब संकटात सापडली. अहमदाबादच्या आकाशात आज जो काळा धूर पसरला आहे तो केवळ जळालेल्या इंधनाचा नाही, तर तो आहे जळालेल्या स्वप्नांचा, अपुऱ्या राहिलेल्या कहाण्यांचा आणि एका मोठ्या राष्ट्रीय शोकांतिकेचा. बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे, जखमींवर उपचार सुरू आहेत आणि या अपघाताच्या कारणांचा शोधही सुरू झाला आहे. या दुर्घटनेने विमान प्रवासाच्या सुरक्षेबद्दल पुन्हा एकदा अनेक गंभीर प्रश्न निर्माण केले आहेत. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सर्व आत्म्यांना शांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे अपरिमित दुःख सहन करण्याची शक्ती मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पण केवळ प्रार्थनेने आणि अश्रूंनी प्रश्न सुटणार नाहीत. या अपघाताच्या मुळाशी जाऊन त्यातील प्रत्येक कारण शोधून, जबाबदारी निश्चित करून आणि भविष्यात अशी एकही घटना पुन्हा घडणार नाही याची खात्री करूनच आपण या मृतांना खरी श्रद्धांजली अर्पण करू शकतो. संपूर्ण देशाचं लक्ष आता अहमदाबादकडे आणि या दुर्घटनेच्या पुढील तपासाकडे लागलं आहे. तुम्हाला या सगळ्या घडामोडींबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.